तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? अभ्यास करताय ना? तर ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा जो विषय आपला, त्याचा जो बोर्डचा पेपर आहे तो आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे सोमवारी. आणि त्या दृष्टीने तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो महत्त्वपूर्ण असणार आहे. तर याच्यामध्ये आपण जे आपले चौदा टॉपिक आहेत त्या चौदा टॉपिकमधले या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत पहिल्या तीन टॉपिकचे, की जेणेकरून आता प्रत्येक विद्यार्थ्याला कन्फ्युजन असतं की पहिल्या टॉपिकमधील कोणते क्वेश्चन्स करू आणि तोच क्वेश्चन जर ओव्हरलॅपला असेल क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये तर कोणता करू किंवा कोणता सॉल्व्ह करू. हे क्वेश्चन, हे जे कन्फ्युजन आहे तेच कन्फ्युजन आपण दूर करणार आहोत. तर सर्वप्रथम जे टॉपिक नंबर फर्स्ट आहे, आता यांची मांडणी जेव्हा आपण करतोय, टॉपिक नंबर जो फर्स्ट आहे ट्रॅडिशनल क्रॉप, त्याचं जे वेटेज आहे ते नऊ मार्क्स अँड विथ ऑप्शन बारा मार्क्स आहेत. आता याचे जे मार्क्स आहेत ते कोणत्या क्वेश्चन्समध्ये येणार आहेत हे देखील तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही अभ्यास करू शकता. आता या टॉपिकमधून आपल्याला एक येणार आहे ऑब्जेक्टिव्ह. ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच जे फिल इन the blanks असेल, मॅच the pairs असेल, ट्रू फॉल्स असेल किंवा फाइंड वन वर्ड आउट असेल. तर या टॉपिकमधून आत्तापर्यंत जेवढे पेपर झालेले आहेत, सात आठ पेपर आपल्याकडे आहेत, त्याच्यामध्ये जे ऑब्जेक्टिव्ह आहेत ते आलेले आहे फिल इन the blanks, की एखादं एखाद्या क्रॉपचं बोटॅनिकल नेम असेल, त्याचप्रमाणे ग्रामचं gram leaves content dash dash acid असेल, अशा प्रकारचे जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स तुम्हाला या टॉपिकमधून विचारले गेलेले आहेत. आता एक मार्क्स इथं गेलेला आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन येईल तीन मार्क्ससाठी आणि क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये तुम्हाला येणार आहे आठ मार्क्ससाठी क्वेश्चन नंबर फाईव्ह बीमध्ये. अशा प्रकारे हे बारा मार्कचं वेटेज तुम्हाला या टॉपिकमधलं आहे. आता प्रामुख्यानं जे क्वेश्चन्स आहेत त्या क्वेश्चनचा अभ्यास आपण करायचा आहे. क्वेश्चन नंबर जे थ्री आहे, क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये काय आहे? Solve any four out of seven, म्हणजेच या टॉपिकमधील एक क्वेश्चन इथे येणार आहे. आता तो क्वेश्चन नक्की कशा प्रकारे येईल पहा. तर सर्व जे आतापर्यंतच्या ज्या परीक्षा आहेत, पहिल्यांदा आपण दोन हजार चोवीसचा मार्च जो पेपर आहे याच्यामध्ये आपल्याला एक क्वेश्चन असा विचारला जातो की तीन मार्क्सला, की ज्याच्यामध्ये एखादं क्रॉप, कोणतंही एखादं क्रॉप विचारलं जाईल. क्रॉप्स कोणते आहेत पहा, ग्राम आहे, व्हीट आहे, सोयाबीन आहे, ग्राउंडनट आहे आणि एक जे राहिलेलं आहे ते म्हणजे पॅडी.
आता बघा, क्वेश्चन नंबर फाईव्ह बी मध्ये आठ मार्क्सला यांच्यापैकी एक क्रॉप तुम्हाला विचारलं जाणार आहेच. त्याचप्रमाणे यांच्यापैकीच एक क्रॉप तीन मार्क्सला देखील विचारलं जाणार आहे. म्हणजेच हे सर्वच्या सर्व जे पाच क्रॉप्स आहेत ते पाच क्रॉप्स तुम्ही एक्झॅक्टमध्ये योग्य प्रकारे जर अभ्यास केला तुमचे होणार आहेत आठ आणि तीन अकरा मार्क्सची जी तयारी आहे ती तयारी या टॉपिकमधून होणार आहे. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी काय करत असतात, जो बी आहे यामधील हा प्रश्न न सोडवता टॉपिक नंबर जो चौथा आहे सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजी त्याच्यामधलं सोडवण्याचा प्रयत्न करतात किंवा तो सोडवतात, कारण त्याच्यामध्ये जे हायब्रिड सीड प्रोडक्शन आहे जवारचं असू दे किंवा कॉटनचं असू दे ते अत्यंत इझी त्यांना जातं. अशा वेळेला तुम्ही हा आठ मार्क्सचा जो क्वेश्चन आहे तो स्किप करू शकता आणि त्या टॉपिकमध्ये घेऊ शकता. आणि इथं तीन मार्क्सचा जो प्रश्न आहे तो यांच्यापैकी कोणताही एक तुम्ही सोडवू शकता. तर याच्यामध्ये क्वेश्चन नंबर फाईव्ह बी मध्ये हा क्वेश्चन सॉल्व्ह करू नका, तर थेट तुम्ही क्वेश्चन नंबर थ्री साठी तुम्ही कोणकोणते प्रश्न आतापर्यंत विचारलेत बघा. आता जे सांगितलंय तेवढंच करून जायचं आणि ते प्रश्न हे येणारच आहेत. क्वेश्चन नंबर थ्री मध्ये चोवीसला सोयाबीन आहे, मार्च तेवीसला सोयाबीन आहे, मार्च बावीसला आहे ग्राम, तसेच ऑक्टोबर चोवीसला आहे ग्राउंडनट, ऑक्टोबर तेवीसला आहे ग्राउंडनट, ऑक्टोबर बावीसला आहे व्हीट आणि ऑक्टोबर एकवीसला होतं सोयाबीन. म्हणजेच बघा सोयाबीन चोवीसला रिपीट झालेला आहे, तेवीसला रिपीट झालेला आहे, ग्राम बावीसला रिपीट आहे, ग्राम नंतर कधीच रिपीट नाहीये, ग्राउंडनट ग्राउंडनट. तर याच्यामध्ये तुम्हाला काय विचारलं जातं ह्या पाच क्रॉपचे ह्या तिसऱ्या क्वेश्चनमध्ये, त्याच्यामध्ये बॉटॅनिकल नेम तुम्ही पाठ करून ठेवा, सॉइल पाठ करून ठेवा, तसेच क्लायमेट, युजेस आणि व्हरायटीज हे पाठ करून ठेवा तुम्ही. त्याचप्रमाणे जर क्वेश्चन नंबर फाईव्ह ए मध्ये जर सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजी हा जर टॉपिक तुम्हाला स्किप करायचा असेल तर तुम्हाला या पाच क्रॉप पैकीच आठ मार्कचा जो क्वेश्चन आहे तो सॉल्व्ह करावा लागणार आहे. एकदा तुम्ही या सर्व पाच क्रॉपचे जे बॉटॅनिकल नेम आहे, सॉइल आहे, क्लायमेट आहे, फॅमिली जे आहे, तसेच सोईंग सोईंग टाइम असेल, सोईंग सीझन असेल, त्याचप्रमाणे व्हरायटीज असतील, हार्वेस्टिंग अँड यील्ड असेल, हे सर्व तुम्ही एकदा याचं पाहून घ्या. जर तुम्हाला या पाच क्रॉपचं जर ते परफेक्ट जमत असेल तर नक्कीच हा तिसरा आणि पाचवा क्वेश्चन तुमचा इझी जाणार आहे आणि यातले आठ आणि तीन अकरा मार्क्स तुमचे कन्फर्म होणार आहेत आणि एक मार्क्स ऑब्जेक्टिव्ह म्हणजे बारा, म्हणजे सत्तर पैकी बारा मार्क्स तुमचे इथे कन्फर्म झाले. परंतु क्वेश्चन नंबर फाईव्हचा जो बी आहे त्याच्यामध्ये सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजी हा जो टॉपिक आहे तो तुमचा स्किप करावा लागेल आठ मार्क्ससाठी. आणि त्याच टॉपिकमधले जे बाकीचे ऑब्जेक्टिव्ह असतील किंवा लहान मोठे प्रश्न असतील ते तुम्ही या टॉपिकमधून घेऊ शकता. ओके, तर टॉपिक नंबर जो सेकंड आहे, टॉपिक नंबर जो सेकंड आहे तो आहे आपला कमर्शियल क्रॉप्स आणि याचं वेटेज देखील आपल्याला आहे नऊ आणि बारा मार्क्स. ओके, नऊ आणि बारा मार्क्समध्ये ऑब्जेक्टिव्ह येणार आहे एक, त्याचप्रमाणे क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये दोन मार्क्स येणार आहेत म्हणजे एक प्रश्न येईल, आणि क्वेश्चन नंबर थ्री मध्ये तीन मार्क्सचा एक प्रश्न येईल, आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह मध्ये याच्यामधून येणार आहे ए मध्ये सहा मार्क्ससाठी क्वेश्चन. म्हणजे इथं देखील तुम्हाला असणार आहे जे क्रॉप्स आहेत ते. आता दुसऱ्या टॉपिकमध्ये कोणते क्रॉप्स आहेत बघा. फर्स्ट जो आहे तो शुगर केन आहे, शुगर केन, मँगो, बनाना, संत्रा हे चार क्रॉप आहेत. आणि या चार क्रॉप पैकी एक क्रॉप तुम्हाला परीक्षेला विचारलं जाईल आणि सहा मार्क्सला. आणि याच्या विरुद्ध जो प्रश्न येणार आहे तो फार्म मॅनेजमेंटवरून येणार आहे. तर फार्म मॅनेजमेंट तसेच जो चौथा टॉपिक जो सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजी आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकच गोष्ट करायची आहे, तुम्हाला या पाच क्रॉपचं चांगल्या प्रकारे उत्तर लिहिता येतंय का पहा, तसेच या चार क्रॉपचं चांगल्या प्रकारे उत्तर लिहिता येतंय का ते पहा, कारण हे जे प्रश्न आहेत ते आठ आणि सहा मार्कला महत्त्वाचे असणार आहेत. आणि जर यांच्यापैकी जर तुम्हाला परीक्षेच्या वेळेला जर जमत नसेल तर तुम्ही नक्कीच टॉपिक नंबर चार मधला seed production technology soya cotton and jowar हा अटेम्प्ट केला पाहिजे. आणि याच्यापैकी जर तुम्हाला जर एक्झॅक्ट जमत नसेल तर तुम्ही फार्म मॅनेजमेंटवरतील जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही अटेम्प्ट केले पाहिजेत. आता हा तुमचा प्रश्न आहे, तुम्ही कोणतं याच्यामधील निवडायचं आहे. आता यामध्ये देखील आपल्याला बनाना आहे, मँगो आहे, शुगर केन आहे, संत्रा आहे. आणि जो क्वेश्चन नंबर सेकंड आहे आणि जो थर्ड आहे याच्या दृष्टीने जे महत्त्वाचं आहे ते आता मी सांगतो, कारण क्वेश्चन नंबर दोन मध्ये तुम्हाला सॉल्व्ह एनी फाईव्ह आहेत आणि या टॉपिकमधील एक तुम्हाला सॉल्व्ह हे करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही एखाद्या कोणत्या तरी वहीवरती लिहून घेत चला की जेणेकरून तुम्हाला नंतर नंतर याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता महत्त्वाचे बघा, importance, importance, uses, signs of maturity हे जे प्रश्न आहेत ते कंपल्सरी आहेत सगळ्या क्रॉप्सला. शुगर केन मध्ये आहे रटूनिंग शॉर्ट नोटसाठी, त्याचप्रमाणे जे बनानामध्ये आहे डिसकरिंग, याच्यावरती शॉर्ट नोट जे आहे त्याचा तुम्ही अभ्यास करून ठेवायचा आहे. आणि हे जे सांगितलंय इम्पॉर्टन्स सगळ्या क्रॉपचे, युजेस सगळ्या क्रॉपचे, म्हणजेच इम्पॉर्टन्स जे आहेत ते सहा तर माहीत पाहिजेत आणि इम्पॉर्टन्स आणि युजेस हे ओव्हरलॅप होऊ शकतात, म्हणजेच मिक्स होऊ शकतात. त्यामुळे महत्त्व आणि फायदे हे एकमेकांशी रिलेटेड आहेत. त्यामुळे सगळ्या ह्या ज्या चार क्रॉप्स आहेत त्यांचे सहा, तीन मार्क्सला असतील तर सहा लिहावे लागतील, दोन मार्क्सला असेल तर चार लिहावे लागतील. त्यामुळे सहा तुम्ही कन्फर्म करून ठेवायचे आहेत, कारण इथला दो दोन मार्क्स आणि इथले तीन मार्क्स जाता कामा नये. आणि ratooning in sugar cane and desuckering in banana याच्यावरती शॉर्ट नोट ही ठरलेली आहे. त्याचप्रमाणे सायन्स ऑफ मॅच्युरिटी, या सर्व क्रॉपची सायन्स ऑफ मॅच्युरिटी प्रामुख्याने बनानाची तुम्ही करून घ्या, कारण शुगर केन बऱ्याच वेळा तुम्हाला आलेलं पाहायला मिळतंय. आणि जो सहा पाच मार्कला पाच क्वेश्चन आहे, जो सहा मार्क्सला आहे, तो देखील या चार क्रॉपवरून येणार आहे. आणि त्याच्यामध्ये काय असेल, बॉटॅनिकल नेम असेल, युजेस असतील, त्याचप्रमाणे सॉइल असेल, क्लायमेट असेल, व्हरायटीज असतील, सेम ॲज it is वरचा जे farm gram, wheat, soybean, groundnut, paddy यांच्यामध्ये आहे तसंच सेम या चार जे क्रॉप्स आहेत त्यांच्यापैकी येणार आहे. आता इथे जो कन्फ्युजनचा विषय आहे तो इथं असतो फार्म मॅनेजमेंटवरती ऑर विषय, ऑरचा जो प्रश्न आहे तो इथं आहे. कारण फार्म मॅनेजमेंटवरती जे क्वेश्चन्स आहेत ते वर्षानुवर्षे रिपीट होत आहेत आणि परीक्षेच्या वेळेला तुम्ही कन्फ्यूज न होता यांच्यातील जे एक क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचा तो तुम्ही नक्की तो कन्फर्म तुम्हाला झाला पाहिजे परीक्षेला बसल्यानंतर. कारण तुम्हाला त्यावेळेला असं होईल की मला क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये ए मध्ये पहिला पण येतोय, दुसरा पण येतोय, बी मध्ये पहिला पण येतोय, दुसरा पण येतोय. जर तुम्हाला जर वेळ शिल्लक असेल तर तो तुम्ही दोन्ही दोन्ही तुम्ही सॉल्व्ह करू शकताय. मात्र जर वेळ कमी असेल आणि तेच क्वेश्चन सॉल्व्ह करत बसल्यानंतर वरचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे राहत असतील तर तुम्हाला एकच क्वेश्चन कोणता तरी सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. मात्र ए मध्ये जो फार्म मॅनेजमेंट आहे त्याच्यावरती जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन जो आहे त्याच्यामध्ये उत्तर लिहावं लागतं कमी आणि मार्क्स मिळतात जास्त. त्याचप्रमाणे जे सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये जर hybrid seed production of jowar विचारलं किंवा कॉटन विचारलं त्यामध्ये आठ मार्कचं वर्गीकरण कसं आहे बघा. जर जवार तुम्ही घेतलं, एखादा जवारचं व्हरायटी दिलेलं आहे, सी एस एच वन जवार दिलेला आहे, त्यामध्ये विचारलं असतं पॅरेंट्स, मेल पॅरेंट लिहिण्यासाठी एक मार्क्स, फिमेल पॅरेंट लिहिण्यासाठी एक मार्क्स, म्हणजे दोन मार्क्स झाले. त्याच्यानंतर जो सीड रेट आहे फिमेल आणि मेल पॅरेंटसाठी तो कोणतंही जवार विचारल्यानंतर एकच येणार आहे. म्हणजेच आठ मार्क्स पैकी जे सहा मार्क आहेत ते कोणतंही जवारचं क्रॉप विचारू द्या ते उत्तर तेच येणार आहे, फक्त पॅरेंट्स फक्त बदलणार आहेत.
म्हणजे तुम्हाला हा प्रश्न किती सोपा जाणार आहे बघा, की ज्याच्यामध्ये लेआउट आहे सोईंगची ती सेम ॲज it is काढायचे, त्याला नावं द्यायचे आहेत. या पूर्ण प्रोसेसला दोन मार्क्स आहेत. त्याचप्रमाणे रोगिंग जर असेल शॉर्ट नोट तर त्यालासाठी दोन मार्क्स आहेत. आयसोलेशन डिस्टन्स किती आहे मीटरमध्ये सेम व्हरायटीपासून, त्याचप्रमाणे अदर व्हरायटी त्या आणि जॉन्सन ग्रास यांच्यापासून आयसोलेशन डिस्टन्स किती आहे, हे सर्व तुम्हाला लिहिण्यासाठी आठ मार्क्स आहेत. म्हणजेच सोपं कुठला जातोय तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्या प्रश्नामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पडणं गरजेचं आहे आणि ते कसे पाडायचे आहेत ते तुम्ही ठरवायचं आहे. एकदा तुम्ही जे हे सर्व क्रॉप आहेत आणि हे सर्व क्रॉप आहेत हे करून पहा, कारण यांचं सॉइल क्लायमेट यांचं सॉइल क्लायमेट लिहित असताना कन्फ्युजन होता कामा नये, कारण सॉइल क्लायमेटमध्ये तफावत असू शकते, रेनफॉलमध्ये तफावत असू शकते, पी एचमध्ये तफावत असू शकते. अशा वेळेला सर्वच ठिकाणी तेच तेच उत्तर आलं तर जे एक्झामिनर आहेत तिथं तुमचा अर्धा मार्क्स ते घालवू शकतात आणि सत्तर मार्क्सपासून तुम्ही दूर जा. त्यामुळं एकदा तुम्ही कन्फर्म करून घ्यायचं आहे, कारण सर्वच टॉपिक सोपे आहेत, पण तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला कोणता अटेम्प्ट करायचा आहे. त्याच्यानंतर जो टॉपिक नंबर थ्री आहे, टॉपिक थ्री आहे मोड्स ऑफ रिप्रोडक्शन. अत्यंत इझी आणि तुम्ही <clears throat> चांगल्या प्रकारे सोडवू शकणारा हा जो टॉपिक आहे की ज्याचं वेटेज आहे चार मार्क्स आणि आठ मार्क्स. आता हे वेटेज जेव्हा तुम्ही पाहताय तेव्हा तुम्हाला लगेच क्लिक झालेलं पाहिजे की नक्की याच्यामधून काय येऊ शकते, कुठे येऊ शकते. तर याच्यामधून ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ऑब्जेक्टिव्ह जे आहेत दोन येणार आहेत, रिकाम जागा एक येईल, त्याचप्रमाणे फाइंड वन वर्ड आउट एक हा येऊ शकतोय. हे तुम्ही पाहून ठेवायचं, सर्वच्या सर्व जे आहेत एक्झरसाइज मधले ऑब्जेक्टिव्ह करून ठेवा. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये एक प्रश्न येणार आहे दोन मार्क्ससाठी. आता क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये सर्वात जास्त आवडीचा प्रश्न पेपर सेटरचा आहे तो म्हणजेच draw structure of typical flower and with labelling. तर तुम्हाला टिपिकल फ्लावरचं डायग्राम काढायचे आणि त्याला नावं द्यायचे आहेत. फ्लावरला एक मार्क्स आहेत आणि चार नावं दिल्यानंतर एक मार्क्स, असे दोन तुम्हाला मार्क्स इथं मिळणार आहेत. त्याचप्रमाणे क्वेश्चन नंबर फोरमध्ये एक प्रश्न येणार आहे चार मार्क्ससाठी आणि पेपर सेटरच्या सर्वात आवडता विषय म्हणजेच पार्थोनोजेनेसिस. डिफाईन पार्थोनोजेनेसिस एक marks and write causes of parthenogenesis तीन मार्क्स. तीन मार्क्स आहेत म्हटल्यानंतर सहा पॉईंट तुम्हाला इथं लिहावे लागतील. त्याचप्रमाणे अपोस्पोरी, अपोगॅमी, ह्यांचे ज्या डेफिनेशन्स आहेत ते देखील तुम्ही पाहून ठेवा. मात्र आत्ता सांगितलेले जे प्रश्न आहेत या टॉपिकमधील ऑब्जेक्टिव्ह दोन येणार आहेत. क्वेश्चन नंबर दोनमध्ये टिपिकल फ्लावर तुम्ही करून ठेवा आणि जे चार मार्क्स जे आहेत पार्थेनोजेनेसिस, अपोमिक्सिस यांच्यासारखे जे प्रश्न आहेत ते करून ठेवा. कदाचित टिश्यू कल्चरवरती थोडक्यात शॉर्ट नोट जर विचारली ती देखील तुम्हाला लिहिता आली पाहिजे. तर याच्या प्रकारे हे जे टॉपिक आहेत, हा आहे बारा मार्क्सला, हा आहे बारा मार्क्सला आणि हा आहे आठ मार्क्सला. म्हणजेच बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि आठ बत्तीस, सत्तर पैकी जे बत्तीस मार्क्स आहेत ते बत्तीस मार्क्स इथं आपल्याला या तीन टॉपिक मधून पाहायला मिळतात. मात्र जे ओव्हरलॅप होणार आहेत क्वेश्चन नंबर फाईव्ह प्रामुख्याने ओव्हरलॅप होणार आहे कुठं, क्वेश्चन नंबर फाईव्ह मध्ये ए मध्ये आणि बी मध्ये. कारण ए मध्ये दोन जे प्रश्न आहेत ते तुम्हाला येणार आहेत पहिल्या टॉपिक मधून आणि जो दुसरा प्रश्न आहे तो आहे चौथ्या टॉपिक मधून, आणि बी मध्ये इथं दुसरा टॉपिक आणि पाचवा टॉपिक आणि इथं पहिला आणि चौथा अशा प्रकारे येणार आहेत. आणि त्याचमुळे इथं जर तुम्ही हा क्वेश्चन जर सॉल्व्ह केला पहिल्या टॉपिकमधील तर चौथ्या टॉपिकचं आठ मार्कचं जे वेटेज आहे ते त्या ठिकाणी जाणार आहे. कन्सेप्ट तुमच्या लक्षात येते का बघा, कारण सॉल्व्ह एनी वन आहे. आणि इथं देखील तसंच आहे, जर दुसरा टॉपिकमधील जर का जर तुम्ही सॉल्व्ह केला, शुगर केन असेल, मँगो असेल, बनाना असेल, संत्रा असेल, हा जर तुम्ही सॉल्व्ह केला तर फार्म मॅनेजमेंटमधील जो क्वेश्चन एक इथं राहणार आहे त्याचं वेटेज लगेचच सहा मार्कचं कमी होणार आहे. ही कन्सेप्ट तुम्ही लक्षात घ्या. तर याच्यामध्ये माझ्या मते तर क्वेश्चन नंबर फाईव्ह मध्ये जो दुसरा आहे आठ मार्काचा जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन तुम्हाला सोडवायचा आहे सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजीमध्ये, कारण ते इझी पडणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये आता म्हणतील त्याचं पॅरेंट जे आहे ते लक्षात राहत नाहीत. तुम्ही या सर्वांचे बॉटनिकल नेम्स पाठ करेपर्यंत, त्यांचं सीड रेट पाठ करेपर्यंत तिकडे तुम्ही जे पॅरेंट्स आहेत C S H one two three four आणि नाईन या पाच जवारची मेल पॅरेंट आणि फिमेल पॅरेंट पाठ करून ठेवा. तसंच कॉटनचं सुद्धा पहिले जे पाच कॉटन आहेत, जे लक्ष्मी असेल, वरलक्ष्मी असेल, त्याचप्रमाणे एन एच एच असेल, हे सर्व जे पाच पहिले जे कॉटन्स आहेत त्यांचे मेल पॅरेंट आणि फिमेल पॅरेंट हे पाठ करून ठेवा, कारण त्याचे दोन मार्क्स आहेत आणि हे कन्फर्म आहे. बाकीच्या सब्जेक्टला तुम्ही फपट पसारा सर्व जे पाठ करत बसताय, इथे मी कन्फर्म सांगतोय हे तुम्हाला परीक्षेमध्ये येणार, ते तुम्हाला दोन मार्क्स देऊन जाणार आहे. त्याचप्रमाणे कॉटन जर तुम्हाला विचारलं गेलं, हे मेल फिमेल पॅरेंट जे आहेत त्यांच्यावरती प्रश्न आहेच. त्याचप्रमाणे सीड रेट, सीड रेट कन्फर्म तुम्ही लिहायचं आहे. त्याला जे युनिट आहे पर के जी हेक्टर, जे युनिट आहे के जी पर हेक्टर, ते तुम्हाला लिहायचंच आहे. तिथं तुम्ही एखादं सुद्धा मिस्टेक करायचं नाही, कारण सर्वत्र ते युनिट आहे. सीड रेट जो आहे तो एकसारखा असेल. कॉटनचा जर विचार करायला गेला तर इमास्क्युलेशन, त्याचप्रमाणे पॉलिनेशन याच्यावरती शॉर्ट नोट येईल आणि आयसोलेशन डिस्टन्सवरती देखील प्रश्न तुम्हाला विचारण्यात येईल कॉटन जर असेल तर. हे झाले क्वेश्चन नंबर फाईव्ह मधील टॉपिक नंबर चारच्या दृष्टिकोनातून. आता या बाबतीमध्ये तुम्हाला काही अडचण असेल किंवा शंका असेल तर लगेचच कमेंट बॉक्समध्ये ती शंका किंवा जो प्रश्न आहे तो टाईप करायचा, कारण चोवीस तारखेच्या आधी तुमच्या ज्या शंका आहेत त्या सॉल्व्ह झाल्या पाहिजेत. आणि परेश पेपर झाल्यानंतर काही शंका तुमच्या डोक्यामध्ये आल्या तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्हाला कमेंट करायचे आहे तेवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंतच, कारण तुम्हाला रिप्लाय देखील देण्यासाठी टाइम मिळाला पाहिजे. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूयात टॉपिक नंबर चार पाच या टॉपिक्सची माहिती घेण्यासाठी, कारण पहिला, दुसरा आणि चौथा आणि पाचवा या टॉपिक्सचे जे वेटेज आहे ते भरपूर आहे. आणि तुम्हाला जे ऑप्शन आहेत क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये ऑप्शन आहेत ते या चार टॉपिक्समधले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या शंका ज्या आहेत त्या नक्कीच क्लिअर झालेल्या असतील. अजून काही तुमच्या डोक्यामध्ये शंका असतील किंवा अभ्यास काय करावा, कसा करावा याबाबत तुम्हाला डाऊट असतील तर नक्की कमेंट करा. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन टॉपिकसह. धन्यवाद.